नमस्कार काका.
बोला, काय हवंय?
पुणेकरांकडून सरळ उत्तर हवंय.
तुम्हाला?
हो काका, आम्ही एक डॉक्युमेंटरी बनवतोय, तर मला सांगता का की पुणे कसं होतं?
हं. पुणे कसं होतं? शेतकरी, कष्टकरी, वारकरी होते. कलावंत, विचारवंत, बुद्धिवंत होते. रसिक होते, प्रेक्षक होते, सारेच दर्दी होते. मुळामुठा स्वच्छ होती, गल्लीबोळ होते. शिवनेरीसाठी लढणारे शनिवार वाडावाले होते. भक्कम बांधकाम असणारे प्रशस्त वाडे होते. इंग्रजांशी भिडणारे क्रांतिकारी होते. पुणे म्हणजे अपमान असे समीकरण नव्हते, तर पुणे म्हणजे रसिकता असे गणित होते. काय सांगू मित्रा, आता यातलं काहीच उरलं नाही. म्हणून तर लोक म्हणतात, पूर्वीचं पुणे आता राहिलं नाही.
काय करायचं काका, आता वेगळीच क्रांती झाली. लढणं बिडणं सोडा, आता जगण्याची भ्रांती झाली. पूर्वी दौडले घोडे, तिथे आता पोर्शे गाडी फिरते. सुखरूप घरी येईन की नाही ही भीती मनात उरते. दुपारी झोपणारे पुणे आता रात्री सुद्धा झोपत नाही. काय सांगू काका, आता हे सारं झेपत नाही. स्वराज्यासाठी लढलेले आता गडावरच्या पार्ट्या बघत असतात. ह्याचसाठी लढलो का हो, असं महाराजांना विचारत असतात. एकमेकांचं ऐकण्यासाठी सण सार्वजनिक केला गेला. डीजेंच्या भिंतीमध्ये आपलाच आवाज दबला गेला. नशीब काका, तुम्ही पूर्वीचं पुणे पाहिलंय. आठवणीत असे ना का चांगलं पुणे राहिले. इतिहास घडवणारं पुणे आता इतिहासातच गेले.